नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to my channel. आज आपल्या सगळ्यांनाच भीती वाटत असेल की निकाल केव्हा लागणार आहे. उत्सुकता तीच लागलेली आहे की निकाल केव्हा लागेल. निकालाची डेट तर त्यांनी दिलेली आहे मित्रांनो, पण वेळ दिलेली नाही आहे. निकाल हा 1 वाजल्याच्या नंतर लागेल मित्रांनो, 3च्या जवळपास लागेल. नॉर्मलायझेशन झालं असेल का? तर हो, नक्कीच. एवढ्या शिफ्टमध्ये एक्झाम झालेली आहे तर नॉर्मलायझेशन हे नक्कीच झालेले असेल. आणि सेफ स्कोअर किती असेल असा सगळ्यांचा प्रश्न असतो. मित्रांनो, आपल्या कॅटेगरीला जागा किती येतील? ही एक्झाम तर झाली, पण याच्या जागा, टीचर्सच्या जागा पण निघायला पाहिजे ना. आणि आपल्या जागा, आपल्या कॅटेगरीच्या जागा किती येतील यावरही आपला सेफ स्कोअर डिपेंड असतो. फर्स्ट स्टँडर्ड टू एट स्टँडर्डपर्यंत ज्या काही वॅकन्सी असतात त्या वॅकन्सीसाठी मित्रांनो, CTET किंवा TET ही पास पाहिजे असते आणि ही पाहिजे पास असल्यानंतरच तुम्हाला त्या जागेसाठी अप्लिकेबल ठरवलं जातं. नाही तर तुम्ही 9 ते 10 वर्गासाठी अप्लिकेबल असता. त्यामुळे मित्रांनो, स्कोअरची चिंता करू नका. ऑल the best, tension घेऊ नका. माहिती आवडली तर सबस्क्राईब करा. Thank you.